नंदुरबारमधील Sarangkheda यात्रेला सुरुवात झाली आहे. तर चेतक फेस्टिव्हलमध्ये आतापर्यंत दोन हजार चारशे घोडे दाखल झालेत. तसंच आणखी घोडे येण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. त्याचबरोबर या घोडा बाजाराला अश्वप्रेमीही भेट देत आहेत. Sarangkheda यात्रेला सुरुवात झालेली आहे. घोडे बाजार इथे भरवण्यात आलेला आहे. दोन हजार चारशे घोडे आतापर्यंत दाखल झालेले आहेत. आणखी घोडे या फेस्टिव्हलमध्ये येण्याची शक्यता वर्तवली जाते.
चेतक फेस्टिवलला सुरुवात झाली असून चेतक फेस्टिवल चौदा तारखेपासून याला सुरुवात झाली आणि आता चेतक फेस्टिवलच्या ज्या स्पर्धा सुरू होत आहेत, अठरा तारखेपासून खरं म्हणजे घोड्यांच्या संबंधित स्पर्धा इथं होतील. अठरा तारखेला अश्वनृत्य स्पर्धा असेल, एकोणावीस तारखेला नुकरा जे पांढऱ्या शुभ्र प्रजातीचे अश्व आहेत, घोडे आहेत, त्यांची सौंदर्य स्पर्धा ज्याला हॉर्स शो म्हणतो ती असेल. त्याच्यानंतर मारवाडी प्रजातीच्या घोड्यांची जे स्पर्धा आहेत.
Zee twenty-four Taas.